आत्या.
आला वाटते. काय रे बाबू?
काय नाही, मी अंग टाकतो इथं थोडा वेळ.
हा, टाक ना ते काय मग टाक. भल कसं हिव पडून राहिलं का रे राजू? काय बाई हिवारा तर असं वाटते माय उचलून नेते का काय बा, असं वाटते ताप करा शकोटी आणि मस्त तापाच्या अंग बसावं बाई. <laughs> चहा केला म्या, घेत का उलसा घोटभर का? थंडीचा बरा वाटते चहा पेलं की.
नाही, मला नाही पाहिजे चहा. डोकं दुखू राहिलं, मी अंग टाकतो थोड्या वेळ. जाय तुला काम असेल तर कर एका परी, मी अंग टाकतो.
ये निजमा मांडीवर टाका. डोकसं कापून राहिलं, डोकसं दाबू का जरसक?
नाही, डोकसू नको दाबू, ते तसंच थंडी गिंडी ना दुखत अशीन. मामा वावरात गेले नाही?
हा काय आता वावरात गेले ना, तो बाबा हरभऱ्याला पाणी सुरू करेल आहे ना, मग हरभऱ्याला पाणी सुरू करायला जायला माय बाई झाकटीतच गेले ते 3 वाजता पाणी सुरू करून आले आणि 2 घंटाभर निजले. मग तुम्हाला चहा करून मग मग मी चहा करून दिला, ही घुसला अंगात. <laughs> मग मग झोप लागली राहिले. मग 6 डबल उठवलं, ते शिप बदलायची होती तर म्हणलं ते एकाच्या झाले न पाणी झाला की ना वावरात. मग उठले ना, आता वावरात गेले तर आलेच नाहीत अजून, बसले असतील मग आता वावरातच काही करत.
हा हो, काही असेल काम. आत्या.
काय रे बा?
आत्या, मग आईचं चूक होती की नाही? हा.
कसं?
आत्या, तुला माहित नाही का माझ्या आई स्वभाव कसा आहे तर? हा, निरा तमशीट स्वभाव आहे माझ्या आईचा, गरम स्वभाव. हा, योगिताले आत्या आई इतकी बोलते, मामा कानानं ऐकलो. हा, तिले म्हणते शरली कान हिटगाव तो जास्त कच बोलते तिले, तरी बिचारी ती ऐकते हो आत्या. हा, आईचं चुकत नाही का हे तू सांग बरं. आता मला आज काही गमूनच नाही राहिलं. आई बोलत असेल योगिताले नाही नेहमी, ते मला म्हणते, पण मी लक्षच नाही दिलं तिच्या इकडे. म्हटलं आई असं काही नाही, मला आई किती जपते तुले, असं करते तसं करते, पण आई लय तेव्हा आता तिले.
काच्यासाठी म्हणलं?
काय माहित बा, मी आलो बाहेरून, चालू होतो त्याचं, आई लय बोलत जात जाय तिला, कामासाठीच बोलली अशी, नाही ती योगिता कधी बोलत बरं आत्या, आईले कधीच बोलत नाही योगिता. हा, ते म्हणते मले आई असं म्हणतात, आई तर म्हणतात, आई मला कामासाठी बोलतात, सकाळी उशिरा उठलं तर बोलतात. पण मी म्हटलं जाऊ दे, असं नसते. आई तर म्हटलं काही ऐकून घेत जाय. पण आज मी मग कानानं ऐकलं आत्या, आई लय बोलते व योगिताले, ती बिचारी ऐकून राहील ती व खाली मान घालून लढली आता ती इतकी लढली.
मग त्या विचारलं कोण नाही मायले? तर मायनं सांगितलं नाही का काय झालं तर? फक्त योगितानंच सांगितलं का?
मी ऐकलंच नाही. आई म्हणे बाबू बाबू, मी ऐकलंच नाही.
पाय मग तो ऐकलं कोण नाही? आ? दोन्ही बाजू ऐकून घ्यायला पाहिजे ना तुम्ही.
मी नाही ऐकलं, मी कानानं ऐकलं ना मला. आई किती बोलून राहील ती योगिताले, आणि ती बिचारी ऐकून राहील, शब्द बोलली नाही ते काही, आणि तरी मी आईचंच काय ऐक, मी ऐकलंच नाही. आईला म्हटलं चुप बस म्हटलं.
मायले बस म्हणणं लय सोपं आहे. <laughs> नाही बायकोले कोण नाही म्हणला चुप बस.
अहो आता ते बोललीच नाही ना काही, ती तर बिचारी लढ बसली. आई बोलली ना तिले, म्या मा कानानं ऐकलं ना.
<laughs> काही काही हे आपले का नाही हे नाही राजू, हे भलं चुकीचं ऐकतात, म्हणजे ऐकतात बरोबर, आपल्याला ऐकू बरं येते की आई बोलली पण काच्यासाठी बोलली, किंवा मग कधी कधी हे डोळे काही पाहतात की नाही हे काही खरं नसते, आणि कान ऐकतात ते त्याच्यापेक्षा खरं नसते. कारण म्हणतात की नाही जे दिसलं ते खरंच नसते. काही काही जे ऐकतो आणि काही पाहतो ते सगळंच खरं नसते.
कायचे काही नको बोलू जो आता, आता तू कुकडच्या कुकडेस. अहो, कानानं ऐकलं ना मी, लोकांनी सांगितलं का मला? आज लोक मला योगिता सांगत जात जाय तर मी तिच्यावर विश्वास नाही ठेवला. तिले बोलो मी की तूच असं म्हणतो नाही, किती लाड करते तुला, जपते तुले, हा मी इकडे हाव तो आईच तुला घेऊन राहिली, दवाखान्यात नेते, मीच तिले बोलो.
<laughs> दिसते तसं नसते म्हणूनही जग फसते. असंच का या लोकांना म्हणा काढला का? हा कधी कधी आपण पाहतो तसं काहीच नसते, उलट असते ना, आपल्याला उलट दाखवण्यात येते किंवा आपलं उलट दिसते.
म्हणजे?
म्हणजे एवढंच मला म्हणायचं आहे, विश्वास कोणाच ठेवू नको, बायकोवरी नाही मायवरी नाही, बाजू तर त्याच्यापेक्षा घेऊ नको, बायकोची नाही ना मायची नाही, पण बाजू मात्र दोघी जे ऐकून घे. त्या योगिताचं लढणं तुले दिसलं, तिचे आसू तुले दिसले, तिचे आसू तुले पुसाही वाटले, हं? आता ऐकूनही घ्या वाटलं, मग तेवढंच माहिती ऐकून घ्या लागत होतं. हा बोलली शिन ते तुला बायला काही, पण काऊन बोलली, काच्यासाठी बोलली, हे योगितानं तुला सांगलं का तुझ्या रत्नाचं ऐकलं? मग तो आलं ते चुकलं ना, त्या दोघीचंही संग बोलायला लागत होतं. आमने सांगा काय झालं, काच्यासाठी बाजार चालू आहे, हे तो आलं चुकलं. त्या म्हणलं का ऐकून घेतली का तुला मायची बाजू? हा तुही माय हायच हाय तमशेट हाय ते तशीच सारगाले माहित आहे, पण ते तुझ्या बायको संग तशी गुण राहिली का? हे कसं मान करशील तू? मी जो पाहतो ना राजू माडोयानं, तुही माय जगासाठी असू दे कशी, ते कशी असो इच, पण ती योगिताले खरंच जपून राहिली. हा ती योगिता करे ना राग सून म्हणून, पण ते तो राग नाही करत ना, एकुलता एक आहेस ना तू, तो आल्या तिचा किती जीव आहे, हा तो आला जीव त्या योगितात आहे, हा आणि तुला लेकरू तिच्या पोटात वाढून राहिलं तर ती त्याला किती जपत अशीन याचा विचार केला ते. हा आयुष्यात रत्नीनं कोणाचं येऊ केलं नशीन तेवढं रत्नी योगिताचं करून राहिली. मी आता माडोयानं तुझ्या बापाची काळजी नाही करत ती, एवढी त्या योगिताची काळजी करते. मग आता सासू होय म्हणीन काही, हिचं चुकलं तर बोलीन, मग तू आला काही काम नाही म्हणजे चुप बस बायकोच्या देखता म्हणी असं. हं?
म्हणजे तुला काय म्हणणं आहे आत्या? योगिता नाटक करते का? योगिता करत नाही का काही कामं गिमं हे ते? बरं म्हणतो नाही केले तिनं 9 महिने कामं नाही ना केले तर काय हलकं भारी होऊन राहिलं आईचं? आता योगिताच होती का कामं करायले? हं? आता लोक केलेत का आईनं कामं? मग आता योगिताचीच करावं. तिच्याच्यानं होत नाही ना, तिला त्रास होऊन राहिला, तिला जेवण जात नाही, भाजीपोळी जात नाही तिले. आणि तिनं काही वेगळं करून खातो म्हटलं ना तर आई जिवारी ते. आई म्हणते भाजीपोळी जेवत नाही आणि का खाते, अशी बोलते आई तिले.
मग रत्नी का तिला खासाठी बोलते का? मग रत्नीचंही बराबर आहे. अशीन ते अळानी अशीन काही, पण भाजी पोळीनं जे ताकद येईन ते त्या अचकल वकलनं ताकद येणार आहे का? हं? मग आता ते दर महिन्याला रत्नी डॉक्टर जवळ घेऊन जाते. कोणत्या बाबतीत डॉक्टरनं म्हटलं नाही हिला आरामाची गरज आहे म्हणून. नाही, आज आराम करा आज, पण इतकाही करू नाही ना. हं? काय डॉक्टरनं असं नाही म्हटलं की तुम्ही भाजीपोळी ज्यूस नका आणि हेच खा. अरे भाजीपोळी जेवल्याशिवाय ताकद येणार का? किती काही टानिकच्या बाटल्या पेल्या ना ते लेकरू कसं होणार आहे? हं? मग त्याच्यासाठी म्हणलं रत्नीनं की तू भाजीपोळी जेव, मग याच्यात का ते का वाईट झाली? मग काय नाही देत ते तुला खायला, सगळं देते रे. नाव तोंडातून काढलं रत्नी सत्ता करते आणि नाही जमलं तर तो बापकत आणते आणि तरी योगिताले देतात. आणि प्रत्येकच गोष्ट रत्नीची चुकेल नसते बरं राजू. आता तू म्हणशील काय तर काही गोष्टी योगिताच्या चुकेल असतात. हा रत्नी आहे बाय, तिला काही चोपडणं येत नाही, बस ते बडबडबड करते, सारं करते आणि बोल्यानं वाया गमते, अशी तुझी माय आहे, पण करते ना. हं? मग तुला दोन्ही बाजू ऐकून घ्यायला पाहिजात. जसं त्या योगिताचे आसू पुसले तसं रत्नीचं बी म्हणणं ऐकून घ्यायला लागत होतं की सांग काय झालं, कोण बोलली तुम्हा बायकोले, मग ती काय सांगत होती काय नाही. हं?
अरे कुमार, अरे कुमार घरी नाही का?
बाबा घरी नाहीत ते.
अ कुमार, अरे सुनबाई, कुमार नाही का घरी?
नाही ना बाबा, घरी नाही ते. मी तर तुम्हाला म्हट घरी नाही, तुम्हाला आवाज नाही आला.
असं का? मा ध्यान नाही. कुठे गेला? तिकडे मळ्यातही नव्हता, मिळाला हा घरीच आला का? गाडी तर घरीच आहे बाई त्याची.
काय माहित बाबा, मग बाहेर असतील तिकडे. मला वाटलं मळच गेले का तिकडे, बाहेर असतील मग.
बर बर, हे कुठे गेली?
आई बाहेर जायलात बाबा, त्या याच्या घरी, त्या बंडू भाऊच्या घरी काहीतरी आहे बांगाऱ्याचा कार्यक्रम, ते लग्न आहे ना त्याच्या घरी, तर जायला आलते ते.
अरे लेक, हो हो, असं तर ते झालंय का? बरं बरं. सुनबाई मला चहा देतो का बा करून?
देतो ना बाबा. हो नाश्ता करा ना तुम्ही, नाश्ता नाही केला मग.
दे मग, काय करेल आहे तर दे मग खाले.
हो बाबा बसा मग. मस्त सकाळी उपमा केला होता बाबा मी, सगळा भाजीपाला टाकून, गाजर होते, मटार होतं, सगळे टाकून मस्त केला. मी पटकन गरम करते ना आणते. हा आता थंडा झाला असेल तो.
सुनबाई काही गरम गिरम नको करत बसू. हे अरे बा ते वावरात मला अर्जंट जा लागते, मजूर आहेत ना बाई आज वावरात. हा दे तो जसा आहे तसंच दे, काही होत नाही. आणि गरम चहा कर बा. <laughs> चहाशिवाय नाही भागत बा मला. एक कप चहा ठेवून दे. हा उपमा दे तसाच खातो मग, गरम चहा पिलं की होते ते मिक्स. <laughs> हे तर ती गेली नाही असं पाहिजे बाई, तुला बोलावलं गिलावलं तर तू बी जा. हा काही लय लोक नाहीत ते आपल्या गावातले जाता जसे. हा जाजो ते काही होत नाही. आजच तर जा लागत होतो, हिनं न्या लागत होतो तुले, वय खा होतात.
का बा, काय करू राहिली? हा काय नाही, आला का तुम्ही? बाबाले नाश्ता देऊन राहिले, चहा ठेवतो. घेता का तुम्ही चहा? ठेवू का? बाबा तर ठेवूनच राहिली. हा ठुई. तर ते काय माय चहा करतात हो बाई, करतातच का आले मला कळत नाही. नी बाईनीला चहापत्ती टाकतात आणि पाणी टाकतात, दुधा पत्ता नाही आणि बदबद साखरा टाकतात बाईनीला. लय करतात बाई गोळ कसाच्या कसा गोयनीच इतका गोळ करू नये, उलसक दूध टाका. काय बाई तो घ्याही वाटत नाही, पर घेतला नाही तर आवरती नाहीत माया बाई. ह्या बाई, ह्या बाई राहिल्या, या बाईले द्या, या बाई द्या. काय माय घेतला कर बाई आपल्या घरचा साजरा उलसाक, नाही तर माझ्या तोंडातलं काही जात नाही बाई त्याचं.
का बा सुनबाईला काऊन नाही नेलं बा बांगड्या भरायले?
काही गोठ आहे तुमची? माई सून का रस्त्यावर पडायला आहे काय? तिनं म्हणलं काय? तिनं म्हणा तर लागत काय? हा तिनं म्हणत लागत काय की सुनीली आण जा बाई? हा ते म्हणे बांगड्या भरायला ये जा. मग मी चालली गेली. मा सुनीला काय नेऊ? माया सुनीचे का हात वर आले का तिच्या घरच्या बांगड्या भरायले? उलसाक मान द्यायला नाही पाहिजे का माया सुनीले? हा तुम्ही मला काही तिले न्या लागत होतं काही बिनमानानं. मी तर कसार घरी आणून हातभर बांगड्या बोलतो मा सुनीले. काले मी लोकांच्या घरी नेणार आहो?
असं थोडी असते. जाऊ दे, तू आहे तर लय चालते निरा. बरं मी म्हणलं पाय जास्त फुगून बसू नको. हा येटायतलं काम आहे, लग्नाच्या वक्ती मग आले मदत केली तर बरं राहते. हा जा जा बरं की जात जा.
हो तुम्ही उगाच बायाच्या मनात नका बोलत जाऊ. पाहिलं मा पोराच्या लग्नात कोण कोण काय काय केलं, अशा मस्त पाहुणींसारख्या येत जायत आणि वट्यावर तर ती उभ्या राहत जायत. असं बयासक आल्या नाही घरात काही करू गेले आणि तुमचं तर भल्लं जात जाय करू लागत जाय. कशानं लोक आपल्याला हलक्यात घेतात. आता काय मला ठाव आहे मा कुमारच्या लग्नात कोण कोण काय काय केलं, त्याच्या घरी तसंच वागतो मी. या कोकिडीले तसं रिकाम पण होय. हं? मग मी घरी का नव्हता घरात झोप काढीन, पण मी काल जाऊ तिच्या पोराच्या लग्नात करेल.
करा बापा हो काही दे बाई सून बाई दे बापा मले. अरे बापा रे <laughs> चटणी होय काय? चटणी का संग याच्या संग?
चटणी नाही बाबा, ते <laughs> दह्याचा रायता आहे तो, दह्याचा आहे ते, बुंदीचा रायता.
अरे लेख असं काय? <laughs> हो लेख चांगलं लागते हो बाई हे, असं असं मस्त मस्त लागते.
मंजू ते कुमारसाठी ठेवजो, त्याला आवडलं होते दह्याचं, सकाळून त्या केलं ते. हो आई, आणखी दही आहे ना, मग वेळेवर करू.
अरे बा यातलं काढ ना मला, काही लय एवढं लागते का मले? काढ यातलं त्याले.
अव खाना, तुमचं तर भल्लच आहे, आहे म्हणते ना दही, आपच दिन ते त्याला वक्तावर करून. खा तुम्ही त्या.
बाबा, तुम्ही तुमचं खा, दही आहे घरी, मग मी वेळ करून देईन त्यांले. आणि त्यांचं काय आहे, जेवणात लागलं तर लागलं, घेणारही नाहीत. <laughs> बाबा, उपमा का झाला?
हा, मस्त <laughs> मस्त मस्त. सासूले शिकव जरसं यातलं.
आ?
काही नाही वा, म्या म्हणलं तर सासूले गरम गरम खाले.
<laughs> बाबा, आईचा पारा गरम आहे, आज काही बोलू नका.
मला काय करा लागते बापा, दे बापा, आपण खातो बापा, आपण खायच्या कामाची हा? <laughs> हा कुठे बाहेर जायला नाही कुठे गेला का असा अतिच बसेल असेल नाही तर हा लग्न असेल नाही तर काही सांगता नाही येत. बसले असतील लेकरं तर बसले असेल. ते काय फवाऱ्याचं औषध आणायला जातो म्हणे, मग तो सखाराम म्हणे ते फवाऱ्याचं औषध आणायला गेलं त्याला काही आणायचं आहे. मी म्हणलं मार चालला मग सांग त्याले, म्हणून त्याला म्हणत होतो जाता जाता त्या काकाची भेट घेऊन जाजो, बाकी काही आला तर सांगजो बरं.